कुठं खपला ही बाबा आपला बुवा. अरे बुवा, अख्खं गाव पालथं घातलं की तुला हुडकायला, आणि तू इथं हागंदारीत येऊन बसलास का वास घेत आपलं जप करीत. घे आता मला कान मंत्र.
इकडे घे तुझं कान.
अरे बाबा, कान मंत्र द्यायलास का माझ्या कानात थुकाय लागलास?
बर, दुसरा कान दे.
नग नग, डॉक्टर कडे गेले तर डॉक्टर म्हणेन, अगं बाई, दोन्ही दोन्ही कानात थुकस तर तू काय झोपली होतीस का?
बरं बरं मानसे, तू आता घरी जा, मला स्वर्गात जायचंय, उद्या ये.
अबो बुवा, आता तूच आत्महत्या करायलास का?
तसं नाही ग मानसे, मला स्वर्गात देवाला भेटायला जायचंय.
मला बी यायचंय बुवा स्वर्गात.
नग नग मानसे,
यायचंय मला पण बुवा.
तू यायचं नाही.
नाही बुवा, जिथं गुरु तिथं शिष्य.
आग आग नाही ग मानसे, तू जर असं चौटपणा केलंस तर मी तुला नेणार नाही.
बरं बरं, तिथं कोणाचीच पाय धरणार नाही मी.
नक्की?
हम्म, नक्की.
मी जवळ सांगत नाही तर तू डोळे उघडायचे नाही. चल धर माझ्या हाताला.
बुवा, तुम्हाला काय काय धरायला लावशील?
हम्म, चल चल आता स्वर्गात.
माणसे, अगे माणसे, कुठं गेली असन ही मानसी काय माहिती. अरे विवेक आणि विनायक, आमची मानसी दिसली का तुम्हाला कुठं?
नाही ग गुंडे.
अरे ती माझं कसं झालंय माहिती आहे का? गाढव मारतय बोबान, मानसी म्हणती वा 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 वा.
अगं माऊ, ती मानसी गाढवाला वा वा म्हणूस तर तू तिला कशाला छळतीस?
अरे मूर्त्या, मी छळते होय रे माझ्या मानसीला.
अगं माऊ, मी नाही म्हणत तसं, अख्खं गाव म्हणतंय.
मुर्दा गाळला त्या सगळ्या गाववाल्यांचा. हा थांबा आता, अख्ख्या गावाच्या नावानच करणी करते का नाही बघा.
अगं माऊ, ती करणी धरणी पुन्हा कर, आधी त्या मानसीला शोध.
अरे विवेक, काय सांगू तुला, एका सकाळी मानसी शेण आणाय म्हणून गेली या, अजून नाही आली. निस्ती ह्या विनायक वणी शरीरानं वाढली या, आकलीचा भाग नाही बघ तिला.
अरे विवेक, माऊ काय म्हणली रे?
अरे विनायक, माऊ म्हणली तुला काय अकल नाही.
होय का?
हा.
काय रे, त्या मानसीच्या नशिबाला असली घाण.
अरे ती मानसी ह्या माऊला लय वैतागली.
अरे हो, सगळं खरं आहे. माव तोंडाने लय वंगळ आहे, पण मानसीला लय जीव लावती लय.
मानसी, उघड डोळे, आपण स्वर्गात आलो.
हा बुवा, आपण स्वर्गात आलो. अरे बुवा, ह्याला काय स्वर्ग म्हणत नाही तर ह्याला दुष्काळी भाग म्हणतात, दुष्काळी भाग.
मानसे, वेड्यावानी बोलू नको, मी जरा इंद्राची भेट घेऊन येतो, तू इथंच थांब.
हो जा.
पण मानसे, काय गडबड घोटाळा करू नको.
हो बुवा, मी काहीच करीत नाही, तू जाऊन ये.
काय का असेना पण हिथलचं वातावरण लयच भारी आहे. एकदाची सुटली बाबा त्या मावच्या चालूतून, आता तिला म्हणा बसत्या कशाने पाणी आणीत.
<laughs>
ए विनायक, गोदडा कशाला घेऊन आला ता?
अहो काकी, माचे डोळे किती वेळ रुमालाने पुसणार आहे. आता ही गोदड आणले, ही गोदड मावच्या डोळ्याखाली लाव आणि आपाप पाणी मुरतंय मग तिच्या डोळ्याचं.
अरे गिन्यान गेलेल्या गोदड्यानं कुणी डोळे पुशीत असतात का रे? तुला कवा अक्कल यायची?
कुठे गेली असेल माझी मानशी? कोणीतरी पळवून नेली. आता मी कुणाच्या तोंडाकडे बघू?
गप गप गुडे गप, येईन तुझी मानसी गप.
काकी, मी असं काय केलं व मानसीला?
जाऊ दे आता माव, मानसी मला जाताना म्हणली होती मी जीव तरी देईन नाही तर संन्यास तरी घेईन म्हणलेली मला. अगं माऊ, मला तर वाटतंय मानसी या दोन्ही गोष्टी काय जमल्या नसल म्हणून तिनं एक तरी गोष्ट केली असेल त्यातली.
तुझ्या तोंडात घातलं शेण तुझ्या भाड्या, मला वनवासी कराय बसला होय र.
गप गप गुडे, मानसी गेली तर जाऊ दे, मी आहे की तुझ्यासाठी.
तू मला नेऊन इकलं कुठं? तुम्हाला काय चाटीत बसू काय आता मी? वय व.
त्या काकीला पुन्हा एक त्या आधी मानसीचा शोध लाव.
आता कुठं शोधू मी माझ्या मानसीला? अरे देवा.
गुडे गुडे, मी हुडकीन तुझ्या मानसीला, आणि नाही हुडकाली तर जाऊ दे, तुझ्यावरची एक भाकर जास्त मी खाईन.
अव काकी, आता मला तुमचाच आधार आहे म्हणून तर तुमच्या दारात आले. ती म्हणत नाहीत वय या पल्ल्यावर निजामाला बी आजा म्हणावं लागतंय काकी.
गुडे काय पण म्हण, तुला आता माझाच आधार हाया. उठ उठ चल. अरे इथं काय गर्दी करायला लागला तर हो आपल्या आपल्या घरी जरा हवा येऊ द्या. गुडे गप रडू नको, काय काळजी करू नको. माणसं जर नाही भेटली तर मी हाय तुझ्या इथं जेवायला रोज.
तुमचा मुडदा बसविला काकी, चांगलीच वळखून आहे मी तुम्हाला. तुमचा डोळा आहे माझ्या भाजी भाकरीवर निसता.
कुठे गेलाय बुवा मला सोडून निघती आहे तर कुठे गेला असन ती बुवा काही माहिती.
बाळा, तू कोण आहेस? इथं काय करती?
अबू किती गोरी आहे हिनं लहानपणी काय खाल्लं असेल इतकं गोड व्हायला. लय गोरी आहे आणि छान तर लयच हाया.
ये बाळा, इकडे ये. चल आपण तिकडे जाऊया, ये. चल बाळा चल. बस बाळा इथे. हळू हळू.
तिथला इंद्र काय मी बघितला नाही, पण त्या इंद्राचं इथं वटलंय दिसतोय. तो इथला आमदार खासदार तर नसन, एखाद्या बारीला संत्री मंत्री ऍपल तर नसन. असू द्या, मरू द्या, मला काय करायचंय, आपण आपली सेवा करून घ्या.
बाळा, मी तुझी काय सेवा करू?
माझ्या ह्या तोंडाने मी तुम्हाला काय सांगू, तुम्हाला जी जमन ती करा. मी लयच घाई केली मावच्या घरी जन्म घ्यायला. कुठं ही गोर पण कातड आणि कुठं माझी ती काळी धर्माव.
काय?
काय नाही काय नाही.
आज्ञा करा.
आहा, मी तसले एडे चाळे करीत नाही. होय, तुझं लग्न झालंय का?
नाही, आमच्याकडे लग्नच करत नाही तर.
हो. हा, ही कसला आजार आहे ह्यांच्याकडे? ही बुवा बी तसला आणि ही बी तसलीच. पण मला काय अडचण नाही. माझी माव बनशील का तू? त्या काळ्या जर मावचा मला लय कंटाळा आलाय. होय, जमतोय का?
नाही बाळा, मला नाही जमणार तुझी माव व्हायला. मला इथंच राहायचंय काही दिवस सुंदरी बनून.
काय सुंदरी बनन?
हो, तू आता इथेच बस, माझी इंद्राला भेटायची वेळ झाली आहे, मी जाऊन येते.
हो.
आवर कुठे स्वतःला, आवर कुठे, कुठे आवर स्वतःला, कुठे आवर, कुठे आवर स्वतःला, कुठे आवर. काय झालं कुठे असं बोंबलायला?
आवर कुठे स्वतःला, आवर काकी, आणि तुम्ही स्वतःला आवरा.
हो
चिमून चुकून काय आता माझा जीव घेता का? माझी मानसी.
तुझी मानसी कुठे गेली ती मी हुडकून देते.
लय उपकार झाले तुमच्या बाई. माझी मानसी गेली, माझी दुर्डी सुनी सुनी झाली.
ए गुडे, तुझी दुर्डी कशानं सुनी झाली? मानसी गेली म्हणून काय झालं? मी आहे की. गुडे, तू एकटी नाहीच, एवढा मोठा ढोल आहे की तुझ्या संग.
हो हो, मी आहे. ती जाऊ द्या, आधी तुम्ही माझ्या मानसीला हुडका. मी दुष्काळात जन्मली आणि माझ्या मागे लागली.
थांब, आताची आता जाते, तुझी मानसी हुडकून आणते. गप गुडे गप, गुडे गप गुडे.
ओ काकी, तुम्ही स्वतःला आवरा. चिमून चिमून माझ्या धपाटे करून टाकताल.
हा, बुवा. अरे बुवा, किती वेळ झाला मी तुला हुडकत होते, कुठे गेलास मला सोडून? हा, आणि इथं येऊन बसलास का? बुवा, ही लयच गोरी पण आहे, तिला सांग की मला बी गोरा व्हायचं औषध दे म्हणून.
अगं माणसे, गोरे बिरे व्हायचं काय औषध नसतंय, आणि तू इथे येऊन कशाला बसलीस?
कुठं बसू ती सांग, लय शहाणपणा नको करू.
बुवा, ही मनुष्य प्राणी कोण आहे?
सुंदरी, ही करामती मानसी, हिनं मला गुरु केला आणि इथं माझ्या माग माग आली.
बुवा, ही गोरा प्राणी कोण म्हणायचा?
अगं मानसी, ही सुंदरी देवाची सेवक आहे.
बुवा, ही पांढरी पाल मला लईच आवडली या.
अगं मानसी, तसं बोलू नाही.
तिला माझी माव व्हायला सांग की त्या काळ्या दुर्मावचा लय कंटाळा आलाय.
मानसी, असं येड्यावानी करायचं नाही. मी तुला इथं यायच्या आधी सांगितलं होतं. सुंदरीला जर राग आला तर ती श्राप देईल, म्हणून आपण शांती ठेवायची.
म्हणजे तू शांती ठेवलीस बुवा?
आ?
तरी म्हणलं तुझं लग्न कसं झालं नाही. बुवा, तू शांती ठेव अगर क्रांती ठेव, ह्या पांढऱ्या पारीला मी माझी मावस बनविणार आहे. काय दणका आहे ह्यो.
मानसी, गवस तू, नाहीतर मी तुला इथून हाकलून देईन.
अरे अरे, तुमच्या स्वर्गापेक्षा आमचं नरक भारी. असं माणसाला सोबत आणून अपमान करीत नाही तर.
मानसे, आता तू जर एक जर शब्द बोललीस तर मी तुला खरंच इथून हाकलून देईन.
ए बुवा, मलाच नाही राहायचं इथं. मला जर माहिती असतं तू इतकं चावट आहेस तर मीच नसते आले इथं.
मानसे.
जाते मी. हा, इथं कुठं आले मी? हा, इथं माझंच घर आहे. माऊ, ये माऊ, माऊ. हा, घर उघडं ठेवून कळशी दादा टाकून कुठे गेली माऊ म्हणायचं? मी स्वर्गात गेले म्हणून माझ्या मावला कळलं तर नसल आणि मी गायब झाले म्हणून माझी माव येडी तर झाली नसल. असं जर झालं असेल तर मला डबल स्वर्गात जावं लागल आणि त्या पांढऱ्या पालीला इथं घेऊन यावं लागल. काय ती पांढरी शिपट आहे, पांढरी पाल, पांढरे पाले. आता तुझ्या आठवणीत दुपारची एक झोप घेते. अस्कू मुस्कू अस्कू मुस्कू अस्कू मुस्कू अस्कू मुस्कू.